हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. तर ह्या ब्लॉगमध्ये मी पूर्ण दिवाळीचं पूर्ण दिवाळीचा ब्लॉग आहे, कारण की तेवढा वेळ भेटला नाही शूटसाठी, तर त्यामुळंच मी म्हणजे दिवाळीचं पहिली आंघोळ, नंतर लक्ष्मीपूजन आणि भाऊबीज, तर हे सगळे या व्हिडिओमध्ये असणार आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सणसूद आला की घरामध्ये भरपूर सारी कामं असतात आणि त्याचबरोबर आणि दिवाळीला तर खूप जास्त कामं असतात, तर आणि पाहुणे रावळेसुद्धा येतात, तर त्यामुळं काही व्हिडिओ एडिट करणं झालं नाही, तर त्यामुळंच आज हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे. खऱ्या अर्थानं दिवाळीची सुरुवात ही नरक चतुर्थी म्हणजे होते. तर सकाळी आम्ही लवकरच सगळेजण उठलो होतो आणि त्यानंतर मग तर ह्या दोघांना काही तेवढ्या लवकर आंघोळ्या घालता येणार नव्हत्या, कारण की त्या दोघांचंही पहिलं अभ्यंग स्नान होतं, तर त्यामुळंच मला त्यांचा व्हिडिओ काढायचा होता. त्यामुळंच म्हणलं की अगोदर घरातली सगळी कामं करून घ्यावी आणि त्यानंतर मग ह्या दोघांना निवांत आंघोळ घालावी. त्यासाठीच मस्त असं डेकोरेशन केलं. तर प्रत्येकाच्याच आईवडिलांना एवढी हौस असते म्हणजे लेकरांचं फोटोशूट करावं, नंतर त्यांना छान छान सजवावं, नटवावं, पण लेकरांचे पण लेकरांना काही ते करायचं नसतं, म्हणजे आपण जसं म्हणताल ते कधीच करणार नाही, ते त्यांच्या मनासारखंच करणार. तर <laughs> रिया पण इथं अशीच करत होती, म्हणजे तिला काही फोटोशूट करायचं नव्हतं, तिला फक्त ओढाओढी करायची होती. म्हणजे ती आंघोळीला आधीच ती दररोज पण तिला आंघोळ घालायचं म्हणलं की ती नुसती रडायला लागते, म्हणजे तिला आंघोळ आवडत नाही, बाकी सगळ्या गोष्टी आवडतात पण आंघोळ म्हणले की ती नको म्हणते, म्हणजे रडायला लागते. दररोजसुद्धा तिला आंघोळ घालायची म्हणलं की पाणी अंगावर ओतलं की ती रडायला लागते, ती काय ऐकत नाही, म्हणजे एवढ्या मोठ्यानं रडायला लागते, बघायचं कामच नाही. आणि दादू मात्र, दादूचं सगळं अपोजिट आहे. दादू एवढा शांत बसतो आंघोळ घालताना. दादूला खूप जास्त आंघोळ करायला आवडते, पण हिला काय आवडत नाही. तर असं म्हणतात ना की ट्विन्स सगळं सेम सेम असतं, पण तसं काही नाही, ह्यांचं सगळं अपोजिट आहे. म्हणजे दादूला जी गोष्ट आवडते तर ती रियाला अजिबात आवडत नाही आणि जी रियाला आवडते तर ती दादूला अजिबात आवडत नाही. तर हे असं आहे ह्या दोघांचं. तर दादू झोपलेला होता, तर त्यामुळेच म्हणलं की अगोदर रियाला आंघोळ घालावी. तर आम्हाला काय माहिती होतं की ही एवढ्या सगळं डेकोरेशन केलं पण ती काही ती व्यवस्थित ठेवणार नाही. तिला प्रत्येक गोष्ट ओढायची होती आणि तोंडात घालायची होती. बघा ते हारसुद्धा लावलेला तिनं काढला. तर साडे अकराच्या दरम्यान आम्ही हिला आंघोळ घालत असताल तर आम्हाला दोन म्हणजे दीड दोन वाजले तरी हिची काही आंघोळ होत नव्हती. म्हणजे तिला पाटावर बसवायचं म्हणलं की ती नुसती रडत होती. म्हणजे तिला प्रत्येक गोष्ट आम्ही हातामध्ये देत होतात, पण तिला काय ऐकायचं नव्हतं. दीदी आणि आनंदी सकाळी आल्या होत्या आणि त्याचबरोबर दीदीने सुद्धा मला खूप जास्त मदत केली हे सगळं डेकोरेशन ती करायला, कारण की दोघं असल्यामुळं काही सुधरत नाही तेवढं. त्यामुळेच मी कोणताही सण आला की त्याचा अगोदरच शूट करून ठेवत असते आणि त्या दिवशी तो व्हिडिओ अपलोड करत असते, कारण की हे दोघंजणं त्या दिवशी काही करू देत नाहीत. हा सुद्धा व्हिडिओ मला अगोदरच म्हणजे शूट करायचा होता, पण ते काही शक्य झालं नाही, म्हणजे कामामुळं आज करू उद्या करू तर ते राहूनच गेलं. आणि दोन तीन दिवस झालं की मी शॉर्टसुद्धा व्हिडिओ अपलोड केले नाहीत. त्याचं कारण म्हणजे घरा घरी पाहुणे आले होते आणि त्यामुळंच करणं काय व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळंच मी काही शूट घेतलं नाही. म्हणजे सगळ्यांना माहिती की मी ब्लॉग्स वगैरे काढते, तरी पण मी काही शूट केलं नाही. सहसा आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच ब्लॉगमध्ये यायचं असतं, म्हणजे सगळ्यांनाच आवडतं, कोणी असं नाही म्हणत नाही. ज्यांना कोणाला आवडत नाही ब्लॉगमध्ये यायला त्यांना मी स्वतःच घेत नाही, पण सहसा सगळ्यांनाच आवडतं, कोणी नाही म्हणतच नाही. तर इथं बघा आमच्या दोघांची तारेवरची कसरत चालू आहे, पण ही काही पोरगी ऐकायचं नाव घेत नाही. तर कसं तरी तिला उठणं वगैरे लावलं तसंच, पण गंगाळ्यामधलं तिचं शूट घ्यायचं होतं, पण तिचं काय बसण्याची मनस्थिती नव्हती, ती काय ऐकत नव्हती. त्यानंतर मग तशीच आंघोळ घातली आणि तिचा व्हिडिओ, तर तिचा व्हिडिओसुद्धा खूप छान आलेला आहे. मी ऑलरेडीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो नक्की पहा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कसं नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा आहे दादूचा व्हिडिओ. तर दादूचा व्हिडिओ शूट करायला काही वेळ लागला नाही, दादूने एकदम मस्त छान बसला होता आणि सगळी आंघोळ त्याने एन्जॉय केली. तर त्याचा व्हिडिओ शूट करायचा राहिला. तर दादूचा व्हिडिओ अपलोड करायचा राहून गेला. त्याचं कारण म्हणजे इन्स्टावरून डाउनलोड केला तर त्याला काही म्युझिक येत नव्हतं आणि त्याचबरोबर कसा तरी डाउनलोड केला. तर यूट्यूबवर मी अपलोड केला होता, पण झालं असं की कॉपीराईट आलं, तर त्यामुळं मी तो व्हिडिओ डिलीट केला. आणि त्यानंतर म्हणलं की यूट्यूबवरून सॉन्ग घ्यावं, पण तो एक मिनटाच्या वर जर व्हिडिओ असेल तर त्याला काही सॉन्ग बसत नाही. तर याच कारणामुळं दादूचा व्हिडिओ अपलोड करायचा राहिला. शेवटी ना खूप छान असं दोघांचंही शूट झालं आणि दोघांचेही व्हिडिओ एकदम एकदम छान झाले आहेत. आणि सध्याला डेली व्हिडिओ काही मी टाकत नाही, त्याचं कारण म्हणजे हे दोघंच, कारण की एवढं परेशान करायला लागले. म्हणजे बघा ना, मला कसं व्हायचं की प्रेग्नेंट असल्यावर मला वाटायचं डिलिव्हरी झाली की एकदम निवांत असेल, पण तसं काही नाही. डिलिव्हरी झाल्याच्या नंतर वाटायचं लहान असताना की झोप पूर्ण व्हायची नाही, काही नाही. आता वाटायचं की कधी मोठे होतील. प्रत्येकजण म्हणायचं की पाच सहा महिने झाले की तेवढा काही त्रास देत नाहीत, म्हणजे त्यांची झोप सुरळीत होते, तेवढा त्रास देत नाहीत. आणि पाच सहा महिन्याचे झाले की तरी पण त्रास देत होते वाटायचं. नंतर वाटायला लागले की हे रांगायला चालायला कधी लागतील, जेणेकरून त्यांचे ते दोघेजणं खेळतील म्हणजे सोबत असं. पण तसं काहीच नाही, ह्या दोघांना सतत लक्ष द्यावं लागतं, सतत मागं फिरावं लागतं. आता तर एवढं बेजार करायला लागले की बघायचं कामच नाही. हा व्हिडिओ आहे लक्ष्मीपूजनचा सकाळचा. तर सकाळी सकाळी दोघांनाही आंघोळ घातल्या, छान छान असं रेडी केलं. तर दोघेही एकदम गोड दिसत होते, तर त्यामुळेच म्हणलं की दोघांचा एक एक फोटो काढा. आणि फोटो म्हणलं की रियाच्या एवढं अंगात येतं, ती काही फोटो काढू देत नाही. आणि बेल्ट लावल्याच्या नंतर तिला असं काढायचा असतो आणि ते तोंडात घालायचा असतो, तर तिनं काही ते बेल्ट लावू दिलं नाही. कसा बसा तरी तिला बेल्ट लावला चष्म्याच्या नादानं, पण तिनं ते काही पाच मिनिटसुद्धा ठेवला नाही, लगेच काढून टाकला. तर जाऊ द्या म्हणलं. घरातली सगळी कामं पटापट आवरून घेतली आणि त्यानंतर मग लवकरच पूजेच्या तयारीला लागलो होतो, कारण की ह्यावेळेस मला वेगळं असं डेकोरेशन करायचं होतं, ते म्हणजे फुलाचं डेकोरेशन करायचं होतं. त्यासाठीच खूप जास्त वेळ लागणार होता. म्हणजे तर घरामध्ये कुठलंही काम असू द्या, म्हणजे सणवार असला की हे मला मदत करत असतात. म्हणजे सणाच्या दिवशी जर दोघांनी मिळून काम केलं तर ते लवकर होतं, म्हणजे दोन हातापेक्षा चार हाताचं काम पटकन होतं. देवाची देवपूजा सकाळी लवकरच करून घेतली होती. त्यानंतर मग ह्यांचं सुरू होतं की लक्ष्मीपूजन आणि दसरा म्हणलं की सगळ्या देवांना असे हार करून लावायचे असतात, म्हणजे आम्ही तरी लावतो. तर प्रत्येक वेळी फोटो पुसायचे, नंतर त्यांना गंध वगैरे लावायचे, तर हे काम त्यांच्याकडेच असतं. तर मस्त असा त्यांनी योगेश्वरी देवीला मळवट भरला आणि त्यानंतर मग माझं इकडं डेकोरेशनची तयारी सुरू होती. ह्यावेळेस मी कात्रीनं फुलं कट न करता डायरेक्टली मी विळीनं चिरले, जेणेकरून ते लवकर झाले. खरंच फुलाचं डेकोरेशन करायचं असतं ते कात्रीनं न कट करता तुम्ही डायरेक्टली विळीनं चिरून बघा, खरंच खूप लवकर फुला फुलाच्या पाकळ्या ज्या असतात ते वेगळ्या होतात. आम्ही दोघांनी मिळून सुंदर असं डेकोरेशन केलं, तर मस्त झालं डेकोरेशन. खरंच मला तरी खूप आवडलं. म्हणजे तर सगळ्यांनाच खूप जास्त डेकोरेशन आजचं आवडलं. तर प्रत्येक वेळी काय करते की रांगोळी काढते किंवा साधं सिंपल काहीतरी करत असते, पण ह्यावेळेस म्हणलं की काहीतरी वेगळं करूयात. आणि त्याचबरोबर मी हे पावलंसुद्धा मागवले होते. तर मेघांजली कोहली म्हणून एक यूट्यूबर आहे, तर तिच्या मी पूजेच्या व्हिडिओमध्ये हे पावलं पाहिले होते. तर तर हे पावलं बघताच मला खूप जास्त आवडले होते, पण ते काही मला मिळत नव्हते. शेवटी ते मला ऑनलाईन मिळालेच. मला तरी असं वाटतं की मोबाईल आपल्याला खूप जास्त ओळखतो, कारण की आपल्याला जी गोष्ट पाहिजे असते ती आपोआप आपल्या म्हणजे मग आपण जर स्क्रोल करत असो रील्स म्हणा किंवा ऑनलाईन एखादी गोष्ट घ्यायची असेल तर ती आप थोडंसं सर्च केल्याच्या नंतर ते मिळून जाते. तर बाहेर रांगोळी काढायला काही जागा नाही, तर त्यामुळे छोटीशी रांगोळी काढली. आणि त्यानंतर आणि हो, तुम्हाला आजचं डेकोरेशन आवडलं की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्यावेळेस ते मला म्हणले की ह्यावेळेस तू नाही आरती करायची माझ्यासोबत, तर ह्यावेळेस माझ्यासोबत रिया आरती करणार. तर त्यामुळं ह्या दोघांनी मिळून आजची आरती केली. तर या पूर्ण ब्लॉगमध्ये मी थोड्या थोड्याच ठिकाणी दिसत असेल, कारण की प्रत्येक वेळी मी व्हिडिओ शूट करत राहते, तर त्यामुळं काही मी कॅमेऱ्यासमोर येत नाही, थोडंफार येते. तर आरती करण्याबद्दल तसं काही ते मला म्हणले नव्हते, तर त्याचं कारण असं की माझं आवरायचं राहिलं होतं आणि आरतीची वेळ निघून जायली होती. तर इथली आरती करून आम्हाला मामाच्या इकडे जायचं होतं, तर त्यामुळं त्यामुळंच या दोघांनी आरती केली. तर तुम्हाला वाटत असेल की प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये रियाज दिसते पण दादू काही दिसत नाही. तर दादूचा असा आहे की दादू रात्री जागतो, म्हणजे जागतो म्हणजे बारा अकरा बारा वाजेपर्यंत जागतो आणि दिवसभर तो झोपी जातो. म्हणजे दिवसा तो जास्त झोप घेतो, तर त्यामुळं तो काही व्हिडिओमध्ये येत नाही, सहसा रियाच व्हिडिओमध्ये असते. तर बघा, रियालासुद्धा आरती करायला एवढं जास्त आवडत होतं, ती काय आरतीचं ताट सोडत नव्हती.
तर आत्तासुद्धा दादू झोपलेलाच होता. त्याला जो झोपेतून उठवलं असतं तर त्यानं एवढं सगळ्यांना परेशान केलं असतं की बघायचं कामच नाही, त्यामुळंच त्याला झोपेतून उठवलं नाही. तर इथं मी एका बाजूला उभारून लक्ष्मीची आरती म्हणत होते, कारण की लक्ष्मीची आरती काही कोणाला पाठ नाही, त्यामुळंच मोबाईलमध्ये बघून मी आरती म्हणत होते. तर लक्ष्मीपूजनाच्या वेळेस एवढा गोंधळ झाला की फोटोसुद्धा काढायला वेळ मिळाला नाही. म्हणजे मला घरी फोटो काढायचे होते पण त्याला काही वेळ मिळाला नाही. म्हण म्हणजे इथली आरती झाली की आम्ही लगेच तिकडं मामाच्या इकडे गेलोत आणि त्यानंतर मग यायला आम्हाला उशीर झाला. तिथलासुद्धा व्हिडिओ घ्यायचा माझं राहूनच गेलं.
घरी आल्याच्या नंतर.
तर फोटो काढावेत म्हणलं, एवढा कंटाळा आला होता तर त्यामुळं म्हणलं राहू द्या आता उद्या काढूयात. पण उद्या काही जमलं नाही, म्हणजे पाडवा होता आणि म्हणजे पाहुणे पण आले होते आणि तसंच तो पाडव्याचा दिवसही तसाच गेला. आणि भाऊबीजेच्या दिवशी काढावेत म्हणलं तर भाऊबीजेच्या दिवशी तर सकाळपासूनच काम होतं, तर त्यामुळं त्या दिवशी पण राहून गेलं आणि तर त्यामुळंच काही आमचे फोटो काढणं झालेच नाहीत. बावीस तारखेला ह्या दोघांना अकरावा महिना संपून बारावा लागला, तर त्यांचंसुद्धा फोटोशूट काढायचं राहिलं आहे. तर ह्यावेळेस मला म्हणजे काही आयडियाच नाही की त्यांचं फोटोशूट कसं करावं आणि म्हणजे दीपावळीचं करावं म्हणलं होतं, म्हणजे फटाके ते ठेवून अकरा कराव काढावेत. नंतर डोक्यात आलं की अकरा जर फटाक्याचे काढले तर हे उचलून लगेच तोंडात घालतील, म्हणून ते काही परत म्हणलं की नको. तर एवढ्या दिवसांचे म्हणजे एक ते दहा महिन्यापर्यंत त्यांचं फोटोशूट केले, तर अकराव्या महिन्याचंच राहिलं, तर ते सुद्धा काहीतरी करून मी करेनच एक दोन दिवसामध्ये. पहिले तरी शांत बसत होते, पण आता काही तसं नाही, आता बिलकुल शांत बसत नाही. तर तर ह्यांना मी सारखं विचारत होते की तुम्ही व्हिडिओ घेतलाय का सगळ्या डेकोरेशनचा, देवाचा, नंतर लक्ष्मीपूजनाचा, तर ते हो म्हणत होते, पण त्यांच्यावर काय माझा विश्वास नव्हता, म्हणून मी परत परत शूट घेत होते. तर त्यामुळं डबल डबल क्लिप तुम्हाला दिसत असतील. आणि त्यानंतर मग पूजा वगैरे झाली की थोड्या वेळ दहा पंधरा मिनिट आम्ही दारासमोर फटाके वाजवले. तर आम्ही नाही, तर ह्या दोघांनीच मिळून फटाके वाजवले. मी फक्त झाडं आणि भुईचक्र लावले होते. त्यानंतर मग बाहेर त्यांचं फटाके फोडणं चालू होतं, तोपर्यंत आमच्या दोघींचं इथं व्हिडिओ काढणं सुरू होतं, कारण की मला रियाला व्हिडिओमध्ये घेतल्याशिवाय काही करमत नाही, त्यामुळे मी तिला प्रत्येक व्हिडिओमध्ये घेत असते. पण आम आमच्या मॅडमचा काही मूड नव्हता, तिला बाहेरचे फटाके बघायचे होते, तरी पण मी तिला व्हिडिओमध्ये घेत होते. तिनं काय व्हिडिओ काढू दिला नाही व्यवस्थित आज, आणि हाय बाय तर काहीच बोलली नाही, त्यामुळं मग तिला बाहेर घेऊन गेली आणि फटाके बघण्यासाठी बाहेर घेऊन गेले. तर मला तरी फटाक्यांची खूप भीती वाटते, तरीसुद्धा भीत भीत एक दोन झाडं आणि भुईचक्र वाजवले. हे दोघंजणच दारासमोर फटाके वाजवत होते आणि आम्ही मधातून बघत होतात सगळेजणच. तर बघा हे दोघंजणं कसे बघत होते, कारण की ह्याची पहिली दिवाळी आणि ह्यांना सगळ्याच गोष्टीचं नवल वाटत होतं.
तर दरवर्षी काय आम्ही एवढे सारे फटाके आणत नाहीत, थोडेफार आणतात, पण ह्यावेळेस जरा जास्तच आणले होते, कारण दादू आणि रियाची पहिली दीपावली आहे, तर त्यामुळं थोडे जास्त फटाके आणले होते. तर बघा, मी काय बाहेर वाजवलं नाही, पण गच्चीवर मात्र वाजवलं. तर वाजवल्याच्या नंतर थोडेफार ब्लॉगर म्हणलं की प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ घेणं आलंच आणि ती गोष्ट म्हणजे आपलं कामच राहतं आणि व्हिडिओ घेण्यातच आपला पूर्ण वेळ निघून जातो. तर कोणाकोणासोबत असं होतं मला नक्की कमेंट करून सांगा. तर फटाक्यांचे मी थोडेफार बुमरंग काढले होते, तर बघा किती सुंदर वाटत आहेत. त्यानंतर मग सगळे मिळून आम्ही गेलो मामाच्या इकडे. तर मामाच्या इकडे यायला आम्हाला खूप वेळ झाला, म्हणजे अकरा वाजले होते. जेवण वगैरे करून तिकडंच आला होता. त्यानंतर मग आल्याच्यानंतर लगेच झोपी गेला. तर असा होता लक्ष्मीपूजनचा दिवस. आणि त्यानंतर मग लगेच हा मी ॲड केलेला आहे, दोघांचीही पहिली भाऊबीज आहे. तर बघा रिया किती छान ओवाळत होती दादूकला आणि <laughs> सारखं सारखं कॅमेऱ्यामध्ये बघत होती, जसं काय तिला सांगितलंय की इकडं बघ रिया, असं कर तसं कर. तर अशी गेली आमची दीपावली. तुमची कशी गेली कशी नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय बाय.